अतिशय नमकीन, चटपटीत आणि खायला तितका सुंदर, महिनाभर टिकणारा असा चिवडा आहे. आणि हा कसा आहे, नमकीन आहे, मक्याचा आहे, मक्याच्या लाह्या असतात ना त्याच्यापासून बनवलेला आहे. बऱ्याच वेळा काय होते, मुलांना मधल्या वेळेस भूक लागते, मग अशा वेळेस काय करून द्यायचं म्हणून हा चिवडा आपल्याला करून ठेवायचा आहे. तेल टाकायचं, तेल गरम करायचं आणि मक्याच्या लाह्या टाकायच्या. मक्याच्या लाह्या आपल्याला चांगल्या झाल्या की लगेच आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तेल मात्र चांगलं कडकडीत गरम करायचं आणि नंतरच काढायचं. नंतर मध्यम आपण गॅस करू शकतो. आणि नंतर काढल्यानंतर काय करायचं, एका भांड्यामध्ये टाकायचं. आता त्याच कढईमध्ये मी जाड असे पोहे घेतलेले आहे थोडेसे, तर मुठभर पोहे घेतलेले आहे, ते पण आपल्याला तसेच तळून घ्यायचे आहे. आणि नंतर तळून झाले की लगेच त्यालासुद्धा एका प्लेटमध्ये काढायचं आपल्याला आणि मक्याच्या लाह्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता चटपटी मुलांना कसं शाळेतून आल्यावर चटपटी काहीतरी पाहिजे, त्यांना अतिशय भूक लागते दुपारच्या वेळेला, किंवा तुम्ही चहासोबतसुद्धा हे खाऊ शकता. आता लाह्या झाल्या आपल्या आणि पोहेसुद्धा झाले. नंतर काय केलेलं आहे, ह्याच्यामध्ये जो साबुदाणा असतो ना, फराळी साबुदाणा, नायलॉनचा जो साबुदाणा असतो ना, तो साबुदाणा अनायासे माझ्याकडे होताच, तर मी म्हटलं चला आता तो पण आपण त्यामध्ये तळून टाकायचा, म्हणून त्याला पण सुद्धा मी तळून घेतलेला आहे. आणि त्या चिवड्यामध्ये टाकलं ना अतिशय सुंदर लागतो. असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. नंतर त्याच तेलामध्ये आपल्याला शेंगदाणेसुद्धा तळून घ्यायचे. भाजलेले शेंगदाणे ऑलरेडीच भाजले होते मी, म्हणून थोडेसे कस मी तळणार आहे. थोडेसे झाले की लगेच आपल्याला तेलातून काढून घ्यायचे. आणि डाळिया असतो ना, जो आपण चिवड्यामध्ये टाकतो, तो सुद्धा डाळिया मी तेलामध्येच तळून घेतलेला आहे. सगळे साहित्य कसं तेलामध्ये छान तळून घ्यायचे, म्हणजे कसं खायलासुद्धा अतिशय सुंदर लागतो. आता सगळे साहित्य आपले तळून झालेले आहे, पण त्याच्यासाठी मसाला कसा करायचा, मसाला अगदी सोप्या पद्धतीने आहे. इथे मी चाट मसाला घेतलेला आहे. 1 चमच आपल्याला चाट मसाला घ्यायचा आहे आणि त्यामध्येच आपल्याला मीठ टाकायचं आहे. काळं मीठ टाकलेलं आहे, साधं मीठ सुद्धा चालेल. तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं आणि धने पावडर आणि थोडीशी आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. सगळं जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हा झाला आपला मसाला. आणि हा मसाला आपल्याला त्या तळलेल्या ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे.
तर मग थोडासा असाच पहिले टाकून द्यायचा आणि नंतर पूर्ण मिक्स करून घ्यायचा हाताने आणि उरलेला जो असतो तो पूर्ण परत टाकायचा आणि त्याच्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. आता तेल इथे मी कसं जे आपलं तळणीचं तेल होतं ना तेच तेल मी घेतलेलं आहे 1 चमच आणि ते टाकलेलं आहे. सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय खट्टा मिठ्ठा नमकीन आणि हलका फुलका आहे खायला. हा जर तुम्ही करून ठेवला ना तर सकाळी किंवा दुपारला चहाच्या सोबत केव्हाही तुम्ही हा घेऊन खाऊ शकता आणि 1 महिना टिकणार आहे, काही प्रश्नच नाही, रोज रोज करण्याची काही झंझटच नाही आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर इतरांना तुम्ही शेअर करू शकता आणि सबस्क्राईब करा. मस्त नमकीन मुलांच्या आवडीचा आणि सगळ्यांनाच आवडणार आहे. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.